नमस्कार, मी पत्रकार अमृत झांबरे. Shivshree Newsमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष असं स्वागत. आज शिरूर पोलीस स्टेशनला PI Gunjavate साहेबांनी एक पत्रकार परिषद घेऊन आता ज्या शाळा आणि कॉलेज चालू होणार आहेत त्या संदर्भात पालकांना पत्रकारांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे काही कॅफे आणि बार म्हणजे हे जे चालू आहे शिरूरमध्ये, त्या ठिकाणी अल्पवयीन मुलं मुली जे रोड रोमियो आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे कुटाणे करत असतात, त्यांच्यावरती लवकरात लवकर कारवाई होईल. त्याचबरोबर ट्रॅफिक प्रश्नावरती साहेबांनी आज या ठिकाणी भरपूर चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलेलं आहे. तर ह्या सविस्तर ज्या काही सूचना आहेत त्या आपण पाहूयात पुढील सविस्तर न्यूजमध्ये. अशाच अपडेट पाहण्यासाठी Shivshree Newsला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.
विविध वृत्तपत्रांचे त्याचप्रमाणे मीडियाचे प्रतिनिधी आलेले आहेत. मी शिरूर पोलीस स्टेशनच्या वतीनं आपणा सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि मध्यंतरीच्या काळामध्ये इलेक्शन होतं, त्या दरम्यान मला वेगवेगळी कामं असल्यामुळं थोडं व्यस्त असल्यामुळं सगळ्यांशी संपर्क करता आला नाही. त्याचबरोबर मला असंही वाटत होतं की मी यापूर्वी इथं नोकरी केलेली आहे, त्यामुळे बऱ्यापैकी यांचा माझा परिचय आहे, परंतु काही थोडे नवीन चेहरे अजून ॲड झालेले आहेत. बऱ्यापैकी जुने आहेत, परंतु अजून काही नवीन चेहरे ॲड झालेले आहेत. त्यांची ओळख करून घेणं आणि तुम्हाला इथून पुढं आमचे कॉन्स्टेबल गोपाळे यांच्या माध्यमातून रोज प्रेस नोट कशी मिळेल या संदर्भानं माहिती देणं, यासाठी आजची खास मीटिंग बोलवली होती. बाकी वेगळा याच्यामध्ये काही हे नव्हतं, पण तुम्हाला माहिती मिळाली पाहिजे. आता माझं सगळं इलेक्शनमधनं फ्री झालेलो आहे, सगळं झालं, त्यामुळे तुम्हाला वेळच्या वेळेला माहिती मिळत जाईल. तुम्हाला जर काय वाटलं की तुमच्यापर्यंत माहिती मिळाली नाही कुठल्या गोष्टीची, तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा फोन नंबर मी मगाशी सांगितला, परत एकदा सांगतो, 8805108100. बहुतेक ग्रुपमध्ये मी आहे, त्यामुळे ग्रुपमध्ये माझा नंबर आहेच. पण जर काय अडचण आली कुठल्या गोष्टीची, जर काय माहिती जर मिळाली नाही असं जर वाटलं तर माझ्याशी संपर्क करा. माझ्या आधी गोपाळेला विचारा, त्याकडून नाही माहिती मिळाली तर माझ्याकडे कधी माहिती विचारा. मला कधी सगळ्यांना माहिती आहे की मला कधी फोन केला तर काहीच अडचण नसते. मला रात्री 12 वाजता फोन केला तरी अडचण नसते आणि कधी फोन आला तरी मी कुठल्याही वेळी फोन स्वीकारत असतो, रात्री 2 वाजू दे, 3 वाजू दे, त्यामुळं ते नाही. उलट तुमच्या माध्यमातून काही गोष्टींची मला तात्काळ माहिती मिळेल किंवा कधी कधी तुम्हाला माहिती झालेली असते पण माझ्याकडे रजिस्ट्रेशन उशिरा होतं किंवा कुठं काहीतरी प्रॉब्लेम झालेला असतो, तुमच्याकडे माहिती येते लोकांच्या माध्यमातून, परंतु माझ्याकडे येत नाही. तर अशा पद्धतीने माहिती मला मिळाली तर उलट अधिक चांगलं सहकार्य मिळेल.
पुण्यातलं जे प्रकरण झालं अल्पवयीन मुलाचं, तर आता कॉलेज सुरू होत आहे, तर अल्पवयीन मुलांच्या ज्या गाड्या चालवण्याच्या पद्धती वगैरे म्हणा किंवा काय, याच्यावरती आपण कशा पद्धतीने कारवाई सुरू करणार आहोत?
याच्यावर आपण एक दोन प्रकारे कारवाई चालू केलेल्या आहेत. एक रॅश ड्रायव्हिंग जे आहे, रॅश ड्रायव्हिंगवर आपण कारवाई सुरू केलेल्या आहेत की ज्या रॅश ड्रायव्हिंगचे जे खटले आहेत ते डायरेक्टली कोर्टामध्ये जातील. सध्या मला इथल्या शिरूर कोर्टात खटले न जाण्यामुळे मला ते खटले पुण्याच्या शिवाजीनगर कोर्टामध्ये पाठवले जातात. त्याचप्रमाणे सध्या आपण गेल्या जवळजवळ 15 दिवसापासून ड्रंक अँड ड्राईव्हचा हे सुरू केलेलं आहे. त्या ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये आपण बरेच कारवाया केलेल्या आहेत की दारू पिऊन वाहन चालवणं याविषयी आपल्या मोठ्या प्रमाणात कारवाया चालू आहेत आणि रोज त्या कारवाया होत असतात. त्या माध्यमातून आपल्याला अपघाताचं प्रमाण रोखणं हे आपलं उद्दिष्ट आहे. त्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी आम्ही करतोय. जे अपघात प्रवण क्षेत्र आहेत त्याचाही अभ्यास करतोय की ज्या ठिकाणी नेहमी वारंवार अपघात होतात त्या अपघात कुठल्या कारणामुळे होतात. जर ते काही PWDशी संबंधित असेल विषय, तिथं स्पीड ब्रेकर टाकणं असेल किंवा काही त्यातलं हे करणं असेल तर अशा ठिकाणी सुद्धा आपण PWDच्या अधिकाऱ्यांना माहिती देऊन अपघात कसं रोखले जातील यासाठी प्रयत्न करतो.
दुसरं असं की शिरूरमध्ये असे अनेक कॅफे आहेत, कॅफे तर तिथं अल्पवयीन मुलं मुली जाऊन वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे त्यांच्या गोष्टी होतात तिथं. तर या कॅफेवरती आपण म्हणजे धाड मारण्याचा प्रयत्न केला होता की करणार आहात आणि त्याच्यावर कशी हालचाल होणार?
या अगोदर आमचे माननीय SDPO Prashant Dhole sir यांनी त्या ठिकाणी कारवाई केलेली आहेत आणि आता मीही यापुढं आपल्या सूचनेप्रमाणे, आपल्या माहितीप्रमाणे निश्चितपणे कारवाई करू आणि तिथं कुठल्याही प्रकारचं चुकीचं काही होणार नाही या दृष्टीनं निश्चितपणे प्रयत्न करू की जेणेकरून समाजामध्ये वाईट मेसेज जाणार नाही.
आणि पार्किंगची सगळ्यात मग मोठी समस्या शिरूर शहरात आहे, त्याच्यामुळं <laughs> बऱ्याच जणांना दंड सोसावा लागतोय. नो पार्किंग तर कुठंच लिहिलेलं नाही, पण इथं पार्किंग करा असं पण कुठंच लिहिलेलं नाही.
ठीक आहे, जर शिरूरकर आपल्याला हे देणार असतील, रिस्पॉन्स देणार असतील तर आपण पार्किंगच्यासाठी इव्हन ऑड इव्हन पार्किंग ही हे करू शकतो की ऑड इव्हन पार्किंग जर सुरू केलं तर आपल्याला निश्चितपणे मग पार्किंगच्या जे दंड आहे ते सोसावे लागणार. कारण आपल्याकडं आता मधला रोड जो आहे, मेन मुख्य रोड जो आहे तो मोठा झालेला आहे. तर ऑड इव्हन पार्किंग सुरू करू आपण. जर मला पण फक्त असं आहे की लोकांनी त्यामध्ये सहभागी होऊन लोकांनी त्याला सपोर्ट देणं आवश्यक आहे, नाही तर मग ऑड इव्हन करून त्यामध्ये उपयोग होणार नाही. मग काय होतं, काही ठिकाणी व्यापाऱ्यांचा विरोध होता. आता मी ह्यापूर्वी जिथे जिथे काम केलेलं आहे तिथं बघितलं की आम्ही ते सुरू केलं आणि मग व्यापारी पेठेमध्ये जी वाहने येतात त्यांची थोडी अडचण होते आणि त्यांची अडचण झाल्यामुळं मग ते होणार नाही. तरी व्यापाऱ्यांची एक मिटिंग घेऊ आणि त्यांनाही सांगू की ऑड इव्हन पार्किंग आम्ही करत आहोत, त्याला तुम्ही सपोर्ट करावं आणि तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा मेसेज जावा की आपण ऑड इव्हन पार्किंगसाठी लवकरच करतो.
आता हा माझा शेवटचा प्रश्न वैयक्तिक. प्रत्येक अधिकारी शिरूरमध्ये आल्यावर काही ना काही एक स्वतःचं वेगळे पण राबवत असतो. पाठीमागच्या वेळेस जसं जगताप साहेबांनी नाईट पेट्रोलिंग पायी चालून केलं होतं, गावडे साहेबांचं काहीतरी वेगळे पण होतं, तर तसं तुम्ही असं काहीतरी वेगळे पण शिरूर शहरासाठी काय देणार आहे किंवा तुमच्या हद्दीत काय देणार आहात?
नाही, वेगळे पण द्यायचं माझ्याकडे अजून तरी काय हे नाही, परंतु आहे हे पोलिसिंग सुव्यवस्थित कसं चालेल आणि त्यातून लोकांच्या अडचणी कशा सॉल्व्ह होतील यासाठी निश्चितपणे प्रयत्न करू. लोकांच्या शेवटी आपण लोकांच्यासाठी काम करत आहोत ही भावना सगळ्या पोलिसांच्या मनामध्ये गेली पाहिजे. त्यातून लोकांना अडचण नाही आली पाहिजे एवढाच माझा सगळ्यात महत्त्वाचा हे आहे. आणि त्यांच्यासाठी आपण काम करतो, त्यांना सुसह्य व्हावं असंही काही होऊ नये एवढीच माझी धारणा आहे.
कॉलेज चालू झालेले रोड म्हणजे आपली गाड्या घेऊन फिरतात. मागच्या वेळेस काही वर्षापूर्वी दामिनी पथक होतं, पण आता ते काल बाह्य झालं. ते पथक पुन्हा चालू करणार आहे.
दामिनी पथकाऐवजी निर्भया पथक आपण चालू केलेलं आहे. निर्भया आहे आपलं, फक्त आता असं झालेलं आहे की निर्भयाला जे मॅडम होत्या आमच्या सुजाता पाटील मॅडम, त्या रजेवर गेल्यात, लॉंग लीव्हवर गेलेल्या आहेत, त्यामुळे ते हे नाही. आता शाळा सुरू होत आहेत तर आपण परत एकदा निर्भयाची पुनर्बांधणी करून निर्भया पथक चालू करू.
विद्याधाम प्रशाला ते बाबुराव नगर खूप वर्दळीचा रोड आहे. त्या रोडवर शाळा सुटताना शाळा भरताना खूप ट्रॅफिक होतं, तर तिथं तुमची नियोजन कशा पद्धतीने करणार?
आता मी सांगितलंच की निर्भया पथक जे आहे ते निर्भया पथक म्हणजे फक्त मुला मुलींवर कारवाई करणं किंवा हे एवढंच त्याचा उद्देश न ठेवता जिथं रोडलाही ट्रॅफिक सुरळीत कसं होईल किंवा हे होईल त्यांना त्या सूचना देऊन त्यांच्याकडून ते काम करून घेतलं जाईल.
तिथं काय होते, निर्माण प्लाझा आहे, रेव्हेन्यू कॉलनीकडनं एक रस्ता येतो आणि इकडनं, आणि शाळा सुटतात ना एकदम सुटली तर
मुळात
कधी कधी अर्धा तास
परत ट्रॅफिक.
निर्माण प्लाझाला एक खाऊ गल्ली आहे आणि आहे, त्यामुळे तिथं बऱ्यापैकी ते पार्किंग होत असतं आणि रस्त्यावर गाड्या पार्किंग होतात. तर पार्किंगच्या संदर्भानं जे आपण मगाशी म्हणलं यांनी जे प्रश्न होतो त्यासाठी आपण ऑड इव्हन पार्किंगचं जर हे केलं आणि त्यातून जर म्हणजे वाहतुकीची समस्या सॉल्व्ह झाली तर जास्त चांगलं होईल. तो आपण प्रयोग तिथं करूया की ऑड इव्हन पार्किंगसाठी किती
या रोडवर प्रयोग केला तर.
होतेच.
बस स्टँडच्या परिसरामध्ये वर्दळीचा कायमच सर्वसामान्य नागरिकांना सामना करावा लागतो. तिथं काय नियोजन आपण पाहताय, तिथं किती गोंधळ असतो. एसटी आतमध्ये जाताना एकच रस्ता आहे, बाहेर येताना एकही रस्ता.
ते फक्त काय होतं, एसटी आत जाताना एकच रोड आणि बाहेर येताना एकच रोड आहे आपल्याकडून जर तसं बघितलं, परंतु म्हणजे असं सारखी ट्रॅफिकची कोंडी हा पार्ट नाही आहे तिथं, असं माझं मत आहे की असं सारखं ट्रॅफिकची कोंडी नाही. नाहीतर आपण पुण्यात, मुंबईत विविध ठिकाणी बघितलं तर खूप मोठे आपल्याला याला जॅमिंगला तोंड द्यावं लागतं. पण आपल्याकडं तो रोड मोठा झाल्यामुळे आपल्याकडची त्या रोडची तरी परिस्थिती मला वाटतं सध्या जरा ॲज कम्पेअर टू बरी आहे.
रोडच्या कडेला जे बेशिस्त पार्किंग होती पायी चालणाऱ्याला रोडवर चालवतात.
ते आता त्यासाठीच मगाशी जो मी म्हटलं ना की आपण इव्हन ऑड पार्किंगचा जो विषय आहे तो मी आता 2-4 दिवस नाही आहे, परंतु आलो की तो मार्गी लावून टाकतो. इव्हन ऑड पार्किंगच्यासाठी जे करणं आवश्यक आहे, जे कायदेशीर बाबी पूर्तता करणं आवश्यक आहे ते करून ऑड इव्हन पार्किंगचं त्या संदर्भात जर नियोजन केलं तर मला वाटतं बऱ्यापैकी आपल्या ट्रॅफिकची समस्या कमी होईल. त्याच्याशिवाय जर तुमच्या काय असलं डोक्यामध्ये की हे करणं साहेब आवश्यक आहे, तर मग निश्चितपणे त्या विचार करून आपण ते करण्याचा प्रयत्न करू.
नाही नाही, विद्याधाम शाळा जी आहे ना, अभिजीतच्या घरासमोर शाळा सुटताना, शाळा भरताना इतकी गर्दी, प्रचंड गर्दी. शाळेला तुम्ही सांगा, पोलीस नका ठेवू त्यांना म्हणा तुमचं काम आहे ना, एक तर तुम्हाला जागा नाही, एक तर भरपूर पार्किंग होती, त्यांची दोन माणसं एक इकडं आणि एक इकडं जर ठेवलं तर सुरळीत होईल. त्यांचे विद्यार्थी जातील, पालक जातील.
शाळेला सूचना.
काल तुम्ही गाड्या बघितल्या असतील साहेब, काल गाड्या पूर्ण रस्त्यावर आल्या. काय पाहिलं तो?
हा, बरोबर आहे.
गाड्या असतात.
काय होतंय, जे शाळेत सोडायला मुलांना गाड्या येतात ना, तो जरा हे आहे. तर आता मी इच्छा तुम्ही चांगली सूचना दिली ही की मी त्या प्राचार्यांना पत्र देतो. हे ज्या गाड्या येतात तर त्यांच्या प्राचार्यांनी
ते अभिजित आहे ना, खरोखर गंभीर प्रश्न आहे.
येस.
तीन विषय आहेत. एक ग्रामपंचायत, आता ग्रामपंचायत पण एक एकटा माणूस होतो, पण मोठी गाडी घेऊन येतो. तर तिथे एक हॉटेल झाले, त्यांच्या पार्किंग सगळ्या तिकडे आणि विद्यार्थी रोडा ते तर रोडवर असतात. म्हणजे इतकं तिथं तुम्ही यांनी एक दिवशी खूप भयानक व्हिडिओ काढला होता बरं का.
आहे आहे, बरोबर. तिथली तर ते मी एक एक जो तुम्ही दिली पहिला तो सजेशन चांगला आहे.
काहीतरी
शाळेच्या प्राचार्यांना पत्र देतो, मॅक्झिमम कमीत कमी गाड्या तिथे येतील याबाबत पालकांना प्रयत्न करावा किंवा पालकांना सोडलं तत्काळ आपला पुढचा रस्ता धरावा की जेणेकरून
शाळा सुटायच्या अगोदरच येतात अर्धा तास.
तेच तेच तिथं ते रोज हा.
नाही साहेब, काय होतं, एक प्राथमिक शाळा सुटती आणि मोठी शाळा पण भरते, एकच टाईम त्याच्यामुळे ते न्यायला येतात पालक.
बरोबर.
त्यांना दोन साईडला एक इकडं त्या रोडला नाही का आता खाऊगल्ली झाली, तिथं एक माणूस ठेवा म्हणा, इकडे एक माणूस.
ठीक आहे.
साहेब, आपण
रस्ता ओलांडता येत नाही.
नाही बरोबर, नाही बरोबर.
विजय स्कूलच्या बाहेर पण तीच परिस्थिती आहे. हायवे रोड वाहन हा, आणि म्हणजे स्पेसच कमी आहे शाळेच्या भिंतीपासून आणि रस्त्यापर्यंत.
हायवे रोड.
तर म्हणजे पालक डायरेक्ट गाड्यांना पाहतात, बऱ्यापैकी रस्ता क्रॉस करतात.
ते विजय स्कूलच्या पुढं जी जागा आहे ती मला वाटतं थोडी कमी आहे, अपुरी जागा आहे.
कमी आहे. तिथं पण काहीतरी सूचना देऊन काहीतरी हालचाल करायला पाहिजे.
एक काम करतो, जे सगळे अशी शाळा आहेत त्या शाळांना 2-3 संदर्भानं पत्र देतो.
एखादा बळी 100% जाईल.
एक तर जे पालक आहेत ते सोडायला आल्यानंतर तिथं जे आहे ते शाळेने त्यांचे शिपाई किंवा शिक्षक ठेवावे की जेणेकरून तिथं कुठल्याही प्रकारची गर्दी होणार नाही. नंबर 2, ज्या शाळांकडं त्यांच्या बसेस आहेत त्या बसेसची त्यांनी RTO मार्फत तपासणी करून घ्यावी. त्या बसेस चांगल्या सुस्थितीत आहेत किंवा कसं त्याच्याविषयी त्यांनी माहिती हे करून घ्यावी, तपासणी करून घ्यावी. त्याच्याविषयीचं पत्र मी त्यांना देतो. आणि ह्या दोन गोष्टी तर माझ्या ह्याच्यात आहेत की जेणेकरून हे आपल्याला
आणि त्याच्यात ॲड अशी करता येईल सर. आता जो प्रश्न उपस्थित केला ना, निर्भया पथक, रोड रोमियोचा विषय, याच्यामध्ये जर आपल्या प्रशासनाच्या वतीने जर कॉलेज किंवा शाळेमध्ये जाऊन एक विद्यार्थ्याला कायद्याची थोडीशी माहिती किंवा दहशत बसणं अशा पद्धतीने जर लेक्चर तुमच्याकडून जर शक्य झालं किंवा ते राबवलं गेलं तर त्यांच्या मनामध्ये थोडी भीती राहील.
अल्पवयीन सध्या म्हणजे मोटरसायकल चालवणं
आणि जे
सांगतो या संदर्भात जे आहे ना, या संदर्भात निर्भया पथक हे आपलं शाळांमध्ये जाऊन त्यांचं वेळोवेळी समुपदेशन करत असते.
नाही, निर्भय पथक तर आहे सर, जे अपघात घडतायत लहान मुलांना त्यांना कायद्याविषयी माहितीच नाही. जे रस्त्यावर आल्यानंतर अपघात झाल्यानंतर आपल्याला पुढे काय फेस करावं लागेल त्याची जर कायद्याची त्यांना माहिती दिली गेली, त्यांचं लेक्चर जर झालं तर
असं होऊ नये म्हणून थोडस त्यांचं एक हे केलं पाहिजे.
शाळेत गाडी आणायची नाही म्हणून एक लेक्चर द्या, त्याच्या पालकावरच गुन्हा झाला.
हा,
शाळेत शाळेला पण सांगा, जर तुमच्या ह्याच्यामध्ये विद्यार्थी गाडी घेऊन येत तर तिथं तुमच्यावर पण कारवाई करू आम्ही.
जर तुम्ही असं
ओके, येस.
काय काय होतं त्यांच्यावर कारवाई करतो आपण,
नाही, एक दोन
हे जे आहे हा तिसरा मुद्दा, हा जो मी शाळेला जे पत्र देईन त्यांनाच नमूद करतो.
हा, ते सगळं सांगा.
मी तर म्हणतो
शाळा कॉलेजांना तेच हे
सगळ्या कॉलेजला
तुम्ही ना एक दोन पालक आत टाकले ना, आम्हाला प्रेस नोट दिला ना, ते व्हायरल झालं की बरोबर बाकीचे पालक शांत होतील.
नाही, नाही, ते पालक काय म्हणजे मुलगा पण येतो ना त्याच्यामध्ये, असं
मागच्या वेळी झालं होतं सर.
नाही नाही
कुणाचं आयुष्य नाही आपल्याला बरोबर
नाही नाही, म्हणजे थोडीशी धाक बसेल बाबा
नाही नाही, बरोबर आहे त्यांचं.
की विषय असा आहे, पालक मुलांना शाळे देतात, गाड्या देतात, म्हणून हा प्रश्न निर्माण होतो.
गाड्या देत.
अदरवाईज हा प्रश्न निर्माण होणार नाही. त्यामुळे पालकांवर
अहो, पुण्याला जाताना पण प्रत्येक माणूस एका फोर व्हीलर मध्ये एकटाच चाललेला असतोय, मग ट्रॅफिक जाम नाही होणार मग काय होणार?
त्यामुळे
इतक्या गाड्या झाल्या की माणसं कमी गाड्या जास्त.
एक तशी मोहीम कॉलेज किंवा शाळेमध्ये राबवली सर्व विद्यार्थ्यांना घेऊन तर थोडा त्याचा इफेक्ट आणि चांगलं हे जाईल, मेसेज जाईल.
ते तुम्ही स्वतः नाही तुमच्या म्हणजे जे PSI आहेत समजा त्यांनी जर तिथं जाऊन लेक्चर केलं तर ते
ज्याच्यामुळं छोटे छोटे
ते हरकत हरकत नाही.
बेटर होईल. नाही ते तुम्हाला शक्य नाही
हा संदेश
ते आता शाळा सुरू झाल्या का, ती शाळा सुरू झाल्या, आपले लेक्चर असतंच बहुतांश शाळांमध्ये, ते आपण करत
सगळीकडे
एक एक लेक्चर.
असतो. हा, ते तसंही करू, काय अडचण
सगळ्यांना माहिती आहे का साहेब?
वन विभाग
किंवा एखादा
आपल्याला हे माहिती पोरांना माहिती आहे.
आणि आम्ही बी
पण आपली सवय आहे की नियम मोडायची.
आणि एक सूचना लावला गेला ना का पालकांना बाबा पालकवयीन मुलांना गाड्या देणं किंवा असे काय घटनासाठी एक सूचना फलक जरी लावला म्हणजे पालक वाचतील किंवा विद्यार्थी वाचतील शाळेतले.
हा किंवा शाळेचे
शाळेला
पण त्या शाळेतनं इतकं स्ट्रिक्ट रूल केलाय ना की मुलगा जर कुठला जर गाडी घेऊन आला ह्याच्यामध्ये तू बंद, शाळेतच यायचं नाही.
हो.
इतकी म्हणजे मला आता काल परवा माझी चर्चा झाली, कुणीतरी मला सांगितलं आणि मला कुठली शाळा आहे ते आठवना, म्हणजे इथली आहे का बाहेरची अजून कुठली शाळा आहे, परंतु एक माझं सहज इथं चर्चा झाली, मला लक्षात येईल त्यांच्या शाळेत एवढं स्ट्रिक्ट वातावरण नाही, वाहनच आणायचं नाही मुलं, आणि ते खरोखर चांगलं आहे.
त्याच्या अनुषंगाने कॅफे चालकांना एक पत्र दिलं पाहिजे की तुमच्याकडे जर चुकीचे काही प्रकार घडत असतील तर आम्ही तुमच्यावर कारवाई करू.
ठीक आहे.
म्हणजे जेणेकरून जे काही घटना घडल्यानंतर आपण त्याच्यावर कारवाई करतो.
नाही, आता हे जे आहेत 149च्या नोटीसनुसार ह्यांना नोटीस देतो मी की हे जर असं झालं तर तुमच्यावर कारवाई ही आहे, आणि मग त्यानुसार मग मला कारवाईच करता येते. शिरूर ग्रामीण आपली जी ग्रामपंचायत आहे ती मोठ्या प्रमाणात CC कॅमेरे लावते, माझी चर्चाही झालेली त्यांची.
लावलेले.
त्या दिवशी मंगळवारी मला म्हणले होते की त्याचं उद्घाटन करायचं म्हणून.
लावले.
नाही, सगळीकडेच करणार आहे.
सर्व ग्रामीणचा थोडा.
शिरूर ग्रामीणचा जो भाग आहे ना त्याच्यामध्ये करणार आहेत, माझी चर्चा झाली.
शाळांच्या बाहेर लावा.
पण ती शाळेच्या बाहेर आता ती शाळांना सूचना द्यावी लागेल की बाबा तुमच्याकडच्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या टाळण्यासाठी तुम्ही हे केलं करणं आवश्यक आहे. ठीक आहे, आता हे जे आहे की
आपल्याला पण तिथं आहे ना नुसती पोरं येतात, टवाळ पोरं येतात जास्त.
नाही शाळेच्या
नाही बरं का साहेब, नो पार्किंगला आपण म्हणजे आता ह्याच्या आधी जे पोलीस निरीक्षक होते ना, समजा आपण नो पार्किंगला कारवाई करायला गेलो ना, धुमाचं एक मिनिट, नो पार्किंगला कारवाई करायला गेलो ना तर लोक काय म्हणायचे, बाबा पहिले आम्हाला पार्किंग सोय करा मग आमच्यावर कारवाई करा.
हा बरोबर. नाही,
त्यासाठी पार्किंगचे सर पहिले महत्वाचं ते ती सोय केली ना ऑटोमॅटिक सगळा विषय मिटून जाईल.
हा हा.
नगर परिषदेला म्हणजे हा नगर परिषदेला सांगितलं ना.
पार्किंगच्या सोयीसाठी नगर परिषदेशी बोलतो, परंतु नगर परिषदेशी बोलून नगरपालिकेशी करून मी जे म्हणलं ना ऑड इव्हन पार्किंगचे जर हे केलं तर फारसी लोकांची अडचण होणार नाही.
हा नाही नाही, काय
म्हणजे ऑड इव्हन पार्किंग केलं ना लोकांची अडचण कमी होईल, मला आम्हालाही सांगता येईल की इथं इथं लाव बाबा, तू लावली नाही तिथं इकडे लावली म्हणून कारवाई झाली.
हो नाही पार्किंग झाली सर, सगळं सगळं विषय मिटून जाईल. पार्किंग नाही ना त्याच्यामुळं.
आज मुद्दा मांडवगण फराटेमध्ये पण खूप मोठा आहे सर. नवीन रस्ता झालाय, दोन्ही साईडच्या रस्त्याच्या टोटल म्हणजे जेवढा रस्ता झालाय ना दोन्ही बाजूनी मोटरसायकल लावले जातात आणि वाहनांना खूप कमी जागा राहते.
तिथं आता तुमच्याकडे परवा दिवशी कारवाई होणार आहे.
एका दिवशी मोठा मोठा अपघात होऊ शकतो.
अतिक्रमण काढण्याची कारवाई परवा दिवशी मांडवगण फराट्याला बुधवारी होणार आहे.
बरोबर आहे का?
येस, हो, म्हणजे मी तर फिक्स केलेलं आहे. ग्रामपंचायतचं पत्र मला आलंय आणि मी सांगितलं की करायला बुधवारी.
विद्याधामचे पापड फाट्यापासून तुम्ही ऍक्शन यावं.
ते चौकातले ना व्यापारी ना व्यापारी त्यांना पण सांगितलं पाहिजे.
पहिल्यांदा थोडीशी
कसं होतंय,
त्यांच्या सांगितलं
माहिती.
माझं काम तुम्हाला सांगतो, अतिक्रमणाच्या ठिकाणी माझं काम बंदोबस्त देणं आहे.
हा ते वाढत.
मांडवगणला पण एक जर फलक लावला ना आपण रस्त्यावर
पार्किंग केलं तर
नाही, आता ऐका ना की परवा दिवशी जर मांडवगणला आपण जे अतिक्रमण झालेलं आहे ते काढलं, हा त्यांना हे करून परवा दिवशी जर अतिक्रमण काढल्यानंतर मग त्याच्यानंतर काय परिस्थिती सुद्धा ती बघून मग निर्णय घेऊ.
पण 2-3 हजार मोटरसायकल असतात रोज कडला दोन्ही
नाही, मग पण तो आता एक्सटेंडच होतोय ना.
आणि ती
निसाळा अपघात तिथं लहान मुलं पडतात.
साहेब, एक महत्वाचा विषय असा निदर्शनास येऊ इच्छितो की आपलं जे सरसवाडी गाव आहे तिथं जे स्पीड ब्रेकर आहे त्या स्पीड ब्रेकरचा आम्ही गेल्या धुमाळ सर आम्ही किंवा भर सर आम्ही बऱ्याच दिवसापासून अभ्यास करतो, तर तिथं ते स्पीड ब्रेकर प्रमाणापेक्षा जास्त मोठे आहे.
शास्त्रीय दृष्ट्या
आणि ते काही काही तिथल्या स्थानिक लोकांच्या दबावामुळे टाकलेलं असं PWD वाले होते. तर साहेब तिथं तुम्ही माहिती काढा, इतके अपघात होतात, रोज अपघात चालू आहेत. आणि तिथं आतापर्यंत 2 ते 3 व्यक्ती गेल्यात सुद्धा आमच्या समोर. आणि जेव्हा जाऊ तेव्हा आमच्या समोर अपघात होतोय, मोटरसायकल तरी पडतोय. परवा दिवशी एक मोठा कंटेनर त्याच्यावरून आदळला आणि डायरेक्ट त्याच्या आदल्या दिवशी 4 दिवस अगोदर तिथं आदळून एक शेजारच्या घरात धडकला. एक तवेरा गाडी त्याच्यावर उडाली आणि एक माणूस रस्त्याकडे दुसऱ्या गाडीची वाट पाहतोय, त्याला उडवलं, तो खडा झाला. असे एक
नवीन वाहनाला ते आताच येत नाही.
NHI NHI ला पत्र द्यावं लागतं. NHI कडे असेल तो PWD कडे नसेल, NHI कडे का PWD कडे?
पण PWD वाले म्हणले की पोलिसांनी बसवलं. की त्यांना विचारलं, ते म्हणले पोलिसांकडे ग्रामपंचायतीचा रिपोर्ट घेतला, पोलिसांनी आम्हाला सांगितल्यामुळे आम्ही बसवलं असं ते.
नाही. असं काय?
PWD एक साहेब आहेत, तुम्हाला मी वाटलं त्यांचा नंबर देतो. ते हे रोडचंच काम पाहतात.
सांग.
गवळी होते ना?
गवळी का?
गवळी विषय संपला. आता आणि आता पावसात आहे ना, पाणी साचतं.
हे फॅक्ट आहे म्हणजे की
आणि पावसात पाणी साचून तर खड्डा सुद्धा समजत नाही.
नाही, तिथं ऑलरेडी एक 5-6 गाड्या वेटिंग मध्ये असतात त्या स्पीड ब्रेकर.
टू व्हीलरवाला सुद्धा त्याच्या उडतोय. अजून एक प्रश्न असा होता, सामाजिक, राजकीय आणि पत्रकार अनेक संवेदनशील विषयाला हात घालत असतात. त्याच्या मागे सुद्धा पोलिसावर सुद्धा हल्ले झाले, पत्रकारावर सुद्धा हल्ले झाले, सामाजिक कार्यकर्त्यावर सुद्धा हल्ले झाले. जर येणाऱ्या काळामध्ये पत्रकारांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी किंवा राजकीय क्षेत्रातली माणसांनी काही प्रश्न उपस्थित केले आणि त्याच्यावर जर हल्ला झाला तर आपली काय भूमिका राहील? कारण याच्या अगोदर नेहमी हे झालेले आहे. प्रत्येक विषय दाबून
कायद्याच्या चौकटीत राहून जी कारवाई, कठोर कारवाई करणं शक्य आहे ती करणार. याच्यापेक्षा मला त्यातलं काही वेगळं करता येणार नाही. परंतु आता त्यामध्ये बऱ्यापैकी वरच्या लेवलला त्यात चर्चा चालू आहेत, कायदे बनवायचे चालू आहेत. जसं डॉक्टरांसाठी एक वेगळा हे बनवलेला आहे की हॉस्पिटलला जर काही केलं तर तसं पत्रकारांसाठी तो म्हणजे तेच ना इम्प्लिमेंटेशन, अजून इम्प्लिमेंटेशन त्याचं
ते आता आपचे शहराध्यक्ष पण आहेत, पत्रकार पण आहेत, सामाजिक कार्यकर्ते पण आहेत. तर त्यांना कुठला क्रायटेरिया लावायचा आहे?
ते कुठं तरी बसते ना.
आपण तरी कुठं तरी तो गुन्हा त्यांना इच्छा पाहिजे.
आणि सहजासहजी आपल्याकडे ग्रामीण भागात सहजासहजी असं कुठेही घडत नाही असं माझं मत आहे. म्हणजे एवढं हे नाही, लोकांना सगळं आता समजत असतं, तेवढं डेअरिंग कोणी करत नाही. आणि जरी कोणी डेअरिंग केलं तर मात्र त्याच्या कायद्याच्या चौकटीत राहून जी कठोर कारवाई करता येईल ती आपण करणार 100%, त्यात काही हे नाही.
आपण पदभार स्वीकारल्यापासून आहे ना, जेवढे इलिगल धंदे, अवैध धंदे त्याला चांगला चाप बसलाय.
घटनाच नाही घडली.
बिअर शॉपिंगमध्ये दारू विक्री केली जाते, अल्पवयीन मुलं सुद्धा असतात. आपण बघितलेले पुण्यासारखी जी घटना झाली त्या ठिकाणी सुद्धा अल्पवयीनच होतं. बिअर शॉपिंग आपल्या जेवढ्या याच्यामध्ये एरियामध्ये शिरूरच्या आसपास असणार आहे त्याच्यामध्ये सरासरी दारू विक्री केली जाते, तर त्याच्यावरती काही तपासणी होईल का आपल्या किंवा काय?
कारण हे खरं तर आहे ना, हा विभाग एक्साईजनं जर तपासणी केली तर ती जास्त, कारण त्यांच्या अखत्यारीतला तो विषय आहे, त्याच्यापासून शासनाला महसूल मिळत असतो. आणि मी जर तिथं काय करायला गेलो, कारण मी ह्याच्या अगोदर एक कारवाई अशी केली होती, मला त्यात म्हणजे आता एक सांगतो, म्हणजे विशेष झालेलं, मी भिवंडीला होतो आणि भिवंडीला असताना ड्रायडे होता आणि ड्रायडे असताना एका बारमध्ये दारूची विक्री होत होती. बघा, मी त्याच्यावर कारवाई केली, तो बार मालक हायकोर्टात गेला माझ्या विरोधात, मला ती दारू त्याला परत द्यावी लागली.
बिअर शॉपिंगला बिअर विकायचीच परवानगी
नाही नाही, म्हणून सांगतोय की असा विषय आहे की जो माझ्या अखत्यारीतला विषय आहे तो मी कारवाई केली तर हे असतं, त्याच्यासाठी कारवाई करताना मला एक्साईज डिपार्टमेंटला कळवलं पाहिजे आणि एक्साईज डिपार्टमेंटने ती कारवाई केली पाहिजे. ती जर कारवाई केली एक्साईजवाल्यांनी तर ती व्यवस्थित होती, नाही तर होत नाही. आता मध्यंतरी इथं इलेक्शनच्या दरम्यान आमचा चेकनाका होता 17 कमांडला, 51 लाख रुपये रक्कम मिळाली. मला त्याच्यावर कारवाई करायचा अधिकार नाही नव्हता, ती कारवाई FST न करणं आवश्यक होतं. ते FST वाल्यांना बोलवलं, मला अर्धी रात्र गेली ते दुपारपासूनची ती कारवाई त्यांना हे करण्यात, आणि त्याच्यानंतर मग त्याची पुढची कारवाई FST नंतर ह्याच्याकडे गेली, इन्कम टॅक्सकडे, इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, ते इन्कम टॅक्स डिपार्टमेंट. तर असं आहे, प्रत्येक डिपार्टमेंटनं ती तिची कारवाई जर केली तर अडचण येत नाही. पण मी जर उगाच माझ्या अधिकारातली गोष्ट नसेल आणि तिथं करायला गेलो तर मला अडचण निर्माण होते.
सर एक विनंती आहे, आता आपलं मागाशी ठरलं की आपण डिस्कार्ड वगैरे सगळं द्यायला लागतोच, पण ज्यावेळेस एखादी घटना घडते आम्हाला सोर्स कडनं माहिती मिळते की असं असं घडले त्या ठिकाणी, तर इथं आपले हे लोक सुद्धा असतात पोलीस वगैरे, पण ती घटना सांगितली जात नाही की ती दाखल नाहीये, नोंदवलं नाही.
काय सांगतो की दाखल झाल्यानंतरच माहिती देणं हे माझं कॉन्क्रीट काम आहे.
नाही सर,
काय होतं कदाचित ऐका, एखादा छोटा अपघात झालेला असतो, काय असतो, त्यातला तू म्हणतो की मला तक्रार द्यायची नाही, आमचा अपघात मिटले,
नाही, अशा
त्या वेळेला नाही नाही म्हणून मी काय म्हणून म्हणून मी जे दाखल झाल्यावर माहिती नाही ते दाखल झाल्याशिवाय द्यायची नाही म्हणतो, त्याचं कारण नाही की मी सांगितलं मगाशीच अगोदर सांगितलं, कदाचित एखाद बऱ्याच गोष्टीची माहिती माझ्या अगोदर तुम्हाला असते, परंतु जी अथोराइज माहिती आहे ती अथोराइज माहिती दाखल झाल्यावर मी देणार.
नाही सर.
दादा, कसं आहे की शेवटी आपण दोन्ही एका रथाची चाक आहे, पोलिसांनी की ठीक आहे, काही गोष्टी घडल्या 100% आम्हाला पण राग येतो. दादांचा, आमचे बाळूचा, आमच्या अनेक चर्चा होती, साहेब आम्हाला काय माहिती मिळाली पाहिजे, वेळेत मिळाली पाहिजे. आम्हाला काय उद्देश लोकांच्या समोर, समाजासमोर त्या बातमीचं व्हॅल्यू असेल तर ती काही वेळेस आम्ही गप म्हणजे तुम्ही सांगितलं म्हणून नका शांत होऊन म्हणू शकतो, पण इतर कुठेतरी एखाद्या ठिकाणी काही चार डोळे आल्या, पुढे काही ब्रेकिंग मध्ये ते आलं तर मग आम्हाला त्यांची विचारणा होती. आम्ही काही तुमच्या विरोधात नाही किंवा तुम्ही आमच्या विरोधात नाही, उलट आपण सगळ्यांनी एक चालून हे मी म्हटलं ना पुन्हा एकदा की एकाच रथाचे दोन चाक आहेत.
दाखल झालं की तात्काळ माहिती टाकायची. म्हणजे आता समजा 1 वाजलेली, 1 वाजता दाखल झाला की तुझी माहिती कमीत कमी 2 वाजेपर्यंत तरी गेली पाहिजे.
आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन आदरणीय गुंजवटे साहेबांनी केलं. वेळोवेळी आपल्यातला हा संवाद आणि तो संवाद सुसंवादही कसा होईल आणि आपल्याला जे काही माहितीचे स्रोत आहेत, जसं यांनी सांगितलं की आपण सर्वजण एकाच ह्याची काम करणारे माणसं आहोत, आपल्यामध्ये एक चांगला सुसंवाद असावा, त्या दृष्टीनं नियमितपणे असातला आपला संवाद होत राहील अशी आशा व्यक्त करतो आणि आज या पत्रकार परिषदेचं आयोजन केल्याबद्दल आपले आभार.